मनोज जरांगे यांच्यामुळे राज्य सरकारची कोंडी झालेली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्य सरकारला त्याचा फटका बसलाय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये तो धोका टाळण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडून सावध पावलं टाकली जात आहेत. दरम्यान मंत्री छगन भुजबळांनी अचानक शरद पवार यांची भेट घेतली. आरक्षणाच्या मुद्द्यावरून शरद पवारांना शह देण्याची ही सत्ताधाऱ्यांची खेळी तर नाही ना, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे.
मंत्री छगन भुजबळ सोमवारी शरद पवार यांच्या निवासस्थानी धडकले आणि राजकीय वर्तुळात चर्चेला तोंड फुटलं. अनेक राजकीय तर्कवितर्क लावले जाऊ लागले, पण चर्चेच्या नंतर भुजबळ यांनी भेटीमागच्या कारणांचा उलगडा केला. राज्यात आरक्षणावरून उभ्या राहिलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी वादावर तोडगा काढण्याची विनंती करण्यासाठी आपण पवार यांची भेट घेतली असं भुजबळ यांचं म्हणणं आहे. खरं तर आरक्षणावरून राजकीय तसंच सामाजिक वातावरण मोठ्या प्रमाणात ढवळून निघालंय.
हा प्रश्न सोडवावा, सुटावा ओबीसींचा, मराठा समाजाचा, आणि तंग झालेलं वातावरण हळूहळू हे शांत व्हावं, हा या पाठीमागचा माझा हेतू आहे. यासाठी अर्थात मी कुणालाही भेटायला तयार आहे. उद्या मला जर असं वाटलं की राहुल गांधींना सुद्धा भेटलं पाहिजे किंवा प्रधानमंत्र्यांना भेटलं पाहिजे तर मी त्यांना सुद्धा भेटेल, परंतु राज्यातलं वातावरण शांत असलं पाहिजे.
पवार भुजबळ भेटीला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची किनार असल्याचं बोललं जातं. सगळे सोयरे अध्यादेशावर निर्णय घेण्यासाठी जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलेली मुदत संपली आहे. येत्या वीस जुलैपासून जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. त्यामुळे आगामी काळात यावर तोडगा काढताना शिंदे सरकारची कसोटी लागेल. राज्य सरकारनं आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीकडे पाठ फिरवून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कातडी बचाव धोरण स्वीकारलं होतं. पण आता आरक्षण प्रश्नी साकडं घालून अलिप्त असलेल्या पवारांची एक प्रकारे राजकीय कोंडी करण्याची ही खेळी नाही ना, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू आहे.
वातावरण पेटत आहे जाती जातीमधलं, हे शांत राहावं म्हणून तर सगळ्यांनी एका मुखानं एका आवाजात बोलावं सर्व पक्षाच्या नेत्याने, आणि त्यामध्ये राज्याचे ज्येष्ठ नेते पवार साहेब सुद्धा असावेत हा माझा आग्रह आहे.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा फटका लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना बसला. आता पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी उपोषणासोबत असाच गंभीर इशारा दिलाय.
वीस तारखेला मी आमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही. ऐका मी काय सांगतोय, सुधारले तर सुधारले, नाही सुधारले तर दोनशे अठ्ठे पाडणार बी दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबईला बी जाणार मराठी.
लोकसभेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सत्ताधाऱ्यांना जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण कराव्या लागतील, पण त्यामुळे ओबीसी समाजाची नाराजी सत्ताधाऱ्यांना ओढवून घ्यावी लागेल. एकीकडे जरांगे पाटील तर दुसरीकडे ओबीसी नेते अशा अडकित्यात अडकल्यासारखी स्थिती शिंदे सरकारची झाली आहे.
त्यांना द्या ना लात मारून काढून. नाही येत तर नाही येत, देणारे तुम्ही येत, सत्ताधारी तुम्ही येत, त्याचं तुमच्या हातात आहे. तुमची राजकीय शक्ती तुम्ही द्या ना. हे लोक डोक्यावर घेऊन नसतात, तुम्हाला द्यायचं नाही, उगा याच्या त्याच्याकडे बोटं दाखवता, हे आला नाही ते आला नाही, कशाला बोलायचं त्यांना? त्यांना हेंडू द्या तिकडं, तुम्ही द्या ना, तुम्हाला द्यायचं नाही. उगा कोलाकोली करता याच्यावर त्याच्यावरून त्याच्यावर याच्यावर, त्या छगन भुजबळच्या आहारी चालला सगळेजण, येताना दिदारा करून सगळा.
दरम्यान भुजबळ पवार भेटीवरून राजकारण रंगल्याचं पाहायला मिळालं. सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांना राजकीय टोले हाणले.
ज्या वेळेला सह्याद्रीला शरद पवार साहेब आले नाहीत, महाविकास आघाडीची लोक आले नाहीत किंवा येऊ दिलं नाही, त्याच वेळेला या बातम्या पसरल्या होत्या आणि पुन्हा त्याचा पुनरुच्चार काल भुजबळांनी त्या ठिकाणी बारामतीत केला आणि एकंदर थेट भुजबळ आपल्या स्वभावाप्रमाणे ते त्या ठिकाणी गेले आणि या विषयाला पुन्हा एकदा ऐरणीवर त्यांनी आणलंय.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटणार असं दिसतंय. सत्ताधाऱ्यांना ना मराठा समाजाचा रोष परवडेल ना ओबीसी समाजाची नाराजी. त्यामुळे खिंडीत अडकलेल्या सत्ताधाऱ्यांनी पवार यांना गळ घालण्याची राजकीय खेळी केली नाही ना? कारण मराठा आरक्षणावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये गेल्या दोन वर्षात अनेक वेळेला श्रेयवादाची लढाई रंगल्याचं पाहायला मिळालं. मग आत्ताच पवारांना साकडं घालण्याचं कारण काय असा प्रश्न.